नमस्कार मित्रांनो, झी टीव्ही या वाहिनीवर लवकरच एक मालिका येणार आहे. या मालिकेचा प्रोमो समोर आल्यानंतर मराठमोळा अभिनेता ट्रोल होत आहे. मराठमोळा अभिनेता शरद केळकरने अनेक मालिका व चित्रपटांमध्ये काम केलं आहे. त्याने आतापर्यंत अनेक दिग्गज कलाकारांसाठी डबिंग देखील केलं आहे. अठ्ठेचाळीस वर्षाचा शरद केळकर आता लवकरच टीव्हीवर तुमसे तुमतक या मालिकेत मुख्य भूमिका साकारताना दिसणार आहे. या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित झाल्यावर शरदला टीकेला सामोरे जावे लागत आहे, कारण मालिकेतील मुख्य अभिनेत्री निहारिका चौकसे ही त्याच्यापेक्षा तब्बल सत्तावीस वर्षांनी लहान आहे. या मालिकेचा प्रोमो नुकताच प्रदर्शित करण्यात आलेला आहे. अठ्ठेचाळीस वर्षाचा आर्यवर्धन लग्नास नकार देतो, तर प्रोमोच्या शेवटी दोघांची अचानक भेट होते आणि नंतर व्हॉइस ओव्हरमधून असं जाणवलं की भविष्यात अनु व आर्य यांच्यामध्ये प्रेम फुलू शकते. झी टीव्हीवरील या मालिकेचा प्रोमो येताच वयात अंतर असलेल्या या मालिकेची स्टोरी लाईन पाहून लोकांनी नाराजी व्यक्त केली. अनेकांनी ही मालिका तुला पाहते रे या मराठी मालिकेची रिमेक असल्याचं म्हटलं जात आहे, तर शरद व निहारिका बापलेक वाटत असल्याच्या कमेंट्स केल्या आहेत. खऱ्या आयुष्यात शरद केळकर अठ्ठेचाळीस वर्षाचा आहे, तर निहारिका चौकसे अवघ्या एकोणावीस वर्षाची आहे. प्रोमो पाहता मालिकेत या दोघांची लव्ह स्टोरी दाखवण्यात येईल असं दिसतंय, त्यामुळेच हा व्हिडिओ पाहून लोकांनी नाराजी व्यक्त केली आहे. तसेच शरद केळकरला ट्रोल केलं जात आहे. तर मित्रांनो, मराठमोळा अभिनेता शरद केळकरच्या या नवीन मालिकेच्या प्रोमोबद्दल आपलं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.